ख्रिश्चन धर्म व धर्मगुरूंबाबत बेताल वक्तव्य करणारे आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही असा पवित्रा मोर्चेकऱ्यांनी घेतल्याने काही काळ पोलीस प्रशासनाची धावपळ उडाली होती राहुरी येथे ख्रिश्चन बांधवांच्या वतीने मोर्चा काढून तहसीलदार नामदेव पाटील व पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन देण्यात आले सांगली जिल्ह्यात मिरज तालुक्यातील कुपवाड येथील स्वर्गीय ऋतुजा राजगे यांनी सहा जून रोजी आत्महत्या केली त्यांच्या मृत्यू प्रकरणी सीआयडी चौकशी करून त्यांच्या आत्महत्येचे उघड व्हावे व स्वर्गीय ऋतुजा राजगे यांना न्याय मिळावा त्यांच्या आत्महत्येनंतर सांगली येथील सभेत आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिस्ती धर्माविषयी काही अपमानास्पद वक्तव्य केले आणि ख्रिस्ती धर्मगुरू हे धर्म परिवर्तन करतात या गावात जो धर्मगुरू येईल त्याला ठोकून काढा त्याला पाच लाख रुपये ला याचप्रमाणे दोन ठोकणाऱ्याला चार लाख अशा पद्धतीने ख्रिस्ती धर्मगुरूंना जिवे सैराट पद्धतीने जिवे मारल्यास अकरा लाख रकमेचे बक्षीस जाहीर केले आमदार पडळकर यांनी ख्रिश्चन धर्माबाबत केलेल्या वक्तव्याबाबत राहुरी येथील समस्त ख्रिस्ती बांधवांच्या वतीने दोन जुलै रोजी राहुरी शहरातून हजारोंच्या संख्येने मोर्चा काढण्यात आला त्यानंतर तहसील कार्यालयावर मोर्चा नेण्यात आला त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे प्रदेशाध्यक्ष अनिल जाधव शहराध्यक्ष संतोष चोळके राजूभाऊ आढाव ॲडव्होकेट डॅनियल ताकवले गुड्डूभाऊ निकाळजे आशिष शिंदे मंगेश साळवे डॉक्टर प्रवीणराजे शिंदे शमुवेल साळवे मेघा गायकवाड यांनी आपले मनोगत व्यक्त केले ख्रिस्ती समाजाविषयी अपमानास्पद शब्द वापरून ख्रिस्ती धर्मगुरूंना जिवे मारण्याची धमकी देणारे आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांची आमदारकी रद्द करण्यात यावी मागणी करण्यात आली आहे या मागणीसाठी मोर्चकऱ्यांनी पोलीस ठाण्यासमोर काही काळ ठिय्या आंदोलन केले मात्र पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी आंदोलकांची समजूत काढून कायदेशीर मार्गाने वरिष्ठ अधिकाऱ्यांची परवानगी घेऊन गुन्हा दाखल करण्यात येईल असे आश्वासन दिले यावेळी फादर संपत भोसले मॅन्युअल गायकवाड सतीश नन्नवरे प्रदीप हिवाळे सुनील शिंदे सुरेश पंडित मोजेस सरोदे रमेश पवार राजू कसबे अशोक त्रिभुवन अविनाश सरोदे विजय सरोदे गोरख दिवे निलेश पाटील नितीन गायकवाड सायमन ब्राह्मणे संजय खोतकर दीपक शेळके पिंटू नाना साळवे आदी उपस्थित होते आ, है राजगे इचा उठलेले एक वादळ जे गोपीनाथ पडळकर यांनी ख्रिस्ती धर्मावरती केलेले आरोप आणि ख्रिस्ती समाजाच्या धर्म पुढाऱ्यांना मारण्याची दिलेली सुपारी याच्या विरोधात आजचा मोर्चा आहे जर यानंतर परत पडळकर आणि पडळकर सारखे जे छुपे कुणी असतील जर त्यांनी परत यानंतर कोणत्याही प्रकारचे अक्षपार्ह ख्रिस्ती समाजाला उपद्रव करणारे शब्द वापरले आव्हान केले चॅलेंज केले तर आम्ही त्यांना त्यांच्या भाषेमध्ये दे उत्तर देण्यासाठी आता तयार आहोत येशू ख्रिस्तानी मंदिरामध्ये चाबूक घेतला आणि मंदिरातले व्यापारी हाकळून दिले जर आमचा पुढारी हे करू शकतो तर आम्हाला मजबूर करू नका की आमच्या हातात पण चाबूक यावेत आम्हाला मजबूर करू नका आमच्या सहनशीलताचा अंत पाहू नका आणि प्रशासनावरती बसलेले जे अधिकृत लोक आहेत जे जिम्मेदार लोक आहेत त्यांच्याकडून असल्या प्रकारचे वक्तव्य वारंवार आम्ही खपून घेणार नाही आज पदळ कलर तुम्ही लॉन्च करणार उद्या दुसऱ्या कोणाला तरी पाठवणार हे आम्ही सहन करणार नाही आणि आम्हीच नाही आमच्या बरोबर सर्व दलित संघटना आहेत सर्व प्रकारचे झेंडे घेऊन आमचा पूर्ण समाज जो दलित आहे जो आठवडा प्रकार जातीतला आहे कारण ऑलरेडी आमच्यावर अन्याय झालेला आहे आणि म्हणूनच आम्ही आमचे मार्ग शोधलेले आहेत आम्ही तिथं सुखी आहोत आम्हाला तिथून पाडण्याचा आणि तिथून काढण्याचा कि किंवा तिथून हाकळून देण्याचा प्रयत्न तुम्ही करू नका आमच्यासाठी देव आहेत परंतु या भूताळवरती काही नामांकित आणि चांगले लोक पण आहेत जे आमच्या सोबत आहेत म्हणून आम्ही तुम्हाला उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही आणि शासन दरबारी दखल घ्यायलाच लाव त्याचं पद ते काढल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही झालीच पाहिजे नाहीतर आंतरराष्ट्रीय लेवलवरती आम्ही हा विषय नेल्याशिवाय राहणार नाही थँक्यूरी तालुक्यात जो मोर्चा काढला तो आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विरोधामध्ये काढलेला आहे त्यांनी ख्रिस्ती धर्मगुरूंच्या बाबतीत जे वक्तव्य केलं ते अतिशय निंदनीय आहे त्याचा निषेध करण्यासाठी हा ता मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि या मोर्चाच्या द्वारे आम्ही प्रशासनाकडे विनंती करत हो आहोत कर की आमदार गोपीचंद पडळकर यांची एका महत्वाच्या आणि अतिशय महत्वाच्या अशा पदावर ते असताना असं भाष्य त्यांनी करू नये हे गुन्हात्मक आहे गुन्हा त्यांचा हा गुन्हा झालेला आहे आणि म्हणून त्यांच्या गुन्ह्याची शिक्षा म्हणून जीवा की सुपारी न देता फिर पद रद्द वाव हम विनंती कर मोर्चा राहुरी तालुक्या ता मध्य का आज पूरा महाराष्ट्र में कृषि समाज रोड पर है और उसके कारण है महाराष्ट्र के विधानसभा के सदस्य मंगलसूत्र चोर और गुनागारी में बहुत सारे गुना उसके ऊपर लगाया ऐसा को सोपीचंद तो पाजुलकर उन्होंने पूरा समाज में क्रिश्चन समाज के ऊपर गलत काम करते हुए बात रखते हुए क्योंकि डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर ने इंडियन कॉन्स्टिट्यूशन में हमको अधिकार दिया सभी माइनॉरिटी को अधिकार दिया उसका विरोध में उन्होंने बात करता है उसके कारण क्या है कि भारतीय जनता पार्टी और आरएसएस और बजरंग दल क्रिस् समाज के ऊपर अल्पसंख्यक समाज के ऊपर माइनॉरिटी के ऊपर बहुत जबरदस्त अच्छा कर रहे हैं उसको मंत्री पद मिलने के लिए और ये हमारा समाज के ऊपर वो गलत काम कर रहा है मैं सामाजिक कार्यकर्ता राजन नायर समाज के बात को रखते हुए मैं ऐसा बोलना चाहता हूँ ये माध्यम से द्वारा मीडिया द्वारा गोपीचंद चंद पडलकर ने मानव आजादी के विरोध में लोग एक धर्म को दूसरे धर्म को लड़ाने के बात करा करते इसके वजह से आज हमको राहुरी में सलमान तहसीलदार के ऑफिस में और पुलिस के सामने भोजन पूरा पूरा एक साथ आज इधर आया है मैं ये माध्यम से महाराष्ट्र के मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस और दोनों मुख्यमंत्री एक नाथ शिंदे और अजित दादा पवार को भी अजित दादा पवार को भी एक स्पेशली बोलना चाहता हूँ आपके आमदार अहिल नगर के माइनोरिटी के विरोध में हिंदू के नेता बोल के बात रखते हैं वो ये अल्पसंख्यक समाज के एक कार्यकर्ता नाते हमारा पास्ट लोग हमारा माइनोरिटी के लोग उसके खंडन करते हैं दादा अब तो एक सेक्यूलर चेहरा से हम देखते हैं आपको उसके बावजूद आपका आमदार को आप उसका मुंह बंद कर दिए उसका अगर नहीं करेंगे तो आने वाला टाइम पर एक हम एक, एक साथ आपके विरोध में भी जा सकते हैं ये बात तो रखते हुए आपको ये बोलना चाहता हूँ क्रिश्चन समाज के ऊपर होना अत्याचार बंद कर दीजिए धन्यवाद जय जै भेम जय क्रिस्त जय संविधान उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्क सेंट्रल साधि आशीष संसारे राहुरी मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा सर्जरी सर्व प्रकारचे केस पेपर फ्री सोनोग्राफी फक्त रुपयात, फक्त लॅब तपासणीवर अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल ठाण शिरडी कोपरगाव रोड समृद्धी महामार्ग सर्कल जवळ कोपरगाव